नमस्कार सगळ्यांना. आज माझ्या मुलाच्या शाळेत Bhel party होती. बघा किती किती छान भेल बनवलेली आहे. मस्तच. मुलं कशी एका ओळीत बसून भेल खात आहेत मस्तपैकी. भेलसाठी साहित्य मुलांनी घरातून आणलेलं सर्वांनी थोडं थोडं जे साहित्य लाग लागेल ते. भेल तयार करून त्यावर कैरीची फोड, बीटची फोड, काकडी. बघा किती छान भेल बनवली मुलांनी व शिक्षकांनी मिळून. अशी ही भेल बघून कुणाकुणाला भेल खायची इच्छा होते नक्की सांगा.